वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. याबाबत वृत्त असे की महापराक्रमी वीर योद्धा मेवाड नरेश सिसोदिया राजवंशाचे राजे महाराणा प्रताप सिंह यांच्या जयंतीनिमित्त आज अखिल भारतीय महाराणा प्रताप सिंह समितीच्या वतीने अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस अनेक मान्यवर, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी अभिवादन केले. महाराणा प्रताप सिंह यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांचा जयघोष करीत या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. यावेळी अजित सिंह राजपूत, रावसाहेब गिरासे, बापूसिंग राठोड, मंजित दादा सिसोदिया, दादा कोर, तेजपाल गिरासे, ॲडव्होकेट शैलेश राजपूत, पुष्कर सिंह राठोड, सुशील राठोड, संजय राठोड, जगदीश राणा, विक्की गिरासे, कमलेश सिंह राजपूत, रवींद्र राणा, कृपाल दादा सिसोदिया, अरविंद राणा, कुणाल राणा, निलेश राणा, महेंद्र दादा सिसोदिया, प्रेमसिंह सिसोदिया, यश राणा, अशोक राणा, नानाभाऊ महाले, अविनाश राणा, मयूर राणा, राजेश राणा, प्रशांत राणा आदी सर्वच पदाधिकारी, त्याचबरोबर संपूर्ण राजपूत समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळेस महिला वर्ग देखील या ठिकाणी उपस्थित होता.
या पुढे भाऊ, तुम्ही पुढे.
बोलो महाराणा प्रताप सिंह की जय, बोलो महाराणा प्रताप सिंह की जय.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह की जय.
की जय हो,
शिवा की जय हो,
महाराणा प्रताप की
जय. वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह की जय. राणा की जय बोलो, शिवा की जय बोलो, राणा की जय बोलो, शिवा की जय बोलो,
शिवा की जय बोलो.